नमस्कार, मी तरंगे सर, संचालक, श्री कोचिंग क्लासेस, पांचाळ कॉलनी, निलंगा. आम्ही आमचे गेल्या 25 वर्षापासून ऑफलाईन व त्याचबरोबर ऑनलाईन क्लासेस घेत आहोत. आमच्याकडे 5वी ते 12वीपर्यंतचे क्लासेस आहेत. 5वी ते 10वीपर्यंत आम्ही Maths, science, English, semi Marathi माध्यम व इंग्रजी माध्यमाकरिता स्वतंत्ररित्या ऑफलाईन क्लासेस घेत आहोत. त्याचबरोबर 11वी व 12वीसाठी आम्ही NEET, JEE, MHT CETसाठी नॉमिनल प्रवेश करून दिवसभरासाठी पण क्लासेस घेतो. त्याचबरोबर जे विद्यार्थी कॉलेज करतात आणि त्यांच्यासाठी पण आम्ही 11वी आणि 12वीसाठी एक स्वतंत्र संध्याकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये एक बॅच ठेवलेली आहे. आमच्या या क्लासेसला जवळपास 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आमच्या क्लासेसच्या माध्यमातून भरपूर विद्यार्थी बाहेर चांगल्या ठिकाणी इंजिनिअरिंग, मेडिकल करून उच्च पदस्थ आहेत. आमच्या ह्या कोचिंग क्लासेसचा एक वेगळा पॅटर्न आहे. काय वेगळा पॅटर्न आहे? आम्ही आमच्या विद्यार्थ्याचा अभ्यास करून शिकवतो. म्हणजे विद्यार्थ्याचा अभ्यास करून घेण्याची सुद्धा जबाबदारी आमचीच असते. फक्त आम्ही क्लासमध्ये शिकवलं हे नाही, तर आम्ही त्या विद्यार्थ्याचा त्या विषयाचा अभ्यास पण आमच्याकडेच करून घेतो. उदाहरणादाखल 5वीचे विद्यार्थी असतील, 8वीचे विद्यार्थी असतील, गणितासारखा पाठ झाल्यानंतर आम्ही त्यांचं पुस्तकाचं रिव्हिजन इथंच करून घेतो, वर्कशीट सोडून घेतो, प्रत्येक चॅप्टरवर आम्ही परीक्षा घेतो. तसंच सायन्सचा पण पॅटर्न आहे, तसाच इंग्लिशचा पण पॅटर्न आहे. आमच्याकडे गणित 5वीपासून 10वीपर्यंत मी स्वतः तरंगे सर घेतो, सायन्स आमच्याकडे स्वामी सर म्हणून घेतात आणि इंग्रजीसाठी तुकाराम शिंदे सर म्हणून आहेत. सगळेच आमच्याकडले शिकवणारे हे अनुभवी आहेत. हे जरी मी सगळं काही सांगत असलो तरी तुमचा विद्यार्थी एकदा आमच्या क्लासला पाठवा, त्याला 4-5 दिवस क्लास करू द्या, 8 दिवस क्लास करू द्या, तो विद्यार्थी जर म्हणत असेल की बाबा या ठिकाणी माझी खूप चांगली तयारी होती आहे, मला शिकवलेलं सगळं समजतंय, तरच तुम्ही तुमचा प्रवेश आमच्याकडे कन्फर्म करा. 11वी 12वीसाठी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायोलॉजीसाठी जशी नीट JEEची परीक्षा असते, ज्याच्यासाठी तुम्हाला लातूर, कोटा, राजस्थान जावं लागतंय, ती जायची गरज नाही, कारण तशा पद्धतीचेच शिक्षक वृंद, प्राध्यापक, एक्सपर्ट आम्ही ठेवलेले आहेत. आमच्याकडे फिजिक्सला दिल्ली नोएडाचे अब्देश सर म्हणून आहेत, बायोलॉजीला आमच्याकडे राम सर म्हणून आहेत उत्तर प्रदेशचे आणि मॅथ्ससाठी आमच्याकडे प्रधान सर म्हणून आहेत पाटण्याचे. ह्या सगळ्यांचा अनुभव खूप चांगल्या पद्धतीचा अनुभव आहे. त्यामुळं आता तुम्हाला निलंग्यात राहूनच तुम्हाला नीट, JEEची आणि MHT-CET खूप चांगल्या पद्धतीनं तयारी करता येते. 5वी ते 12वीचं एकाच छताखाली सगळे क्लासेस आहेत. 10वीचा जर विचार केला तर मराठी आणि सेमी माध्यमाच्या वेगवेगळ्या बॅचेस आहेत. 10वीला आम्ही मराठी, हिंदी, इतिहास, भूगोल या सुद्धा विषयांचं एक नामवंत असे शिक्षकांचे या ठिकाणी सेमिनार ठेवून संपूर्ण तयारी करून घेत आहोत आम्ही. आमच्याकडे निलंगा येथे पांचाळ कॉलनीमध्ये श्री कोचिंग क्लासेसमधून आहेत. त्या ठिकाणी तुम्ही एकदा भेट द्या, संपर्क करा आणि चांगल्यात चांगल्या पद्धतीचं शिक्षण तुम्ही घ्या. या ठिकाणी आम्ही एकच सांगू शकतो की तुम्ही अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश करा. आम्ही जरी सगळ्या गोष्टी सांगत असलो तरी ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला जर आमच्याशी संपर्क करायचा असेल तर माझा नंबर आहे 9623112111 किंवा जर तुम्ही ही ॲड फेसबुकवर बघत असाल तर या ठिकाणी व्हॉट्सअप म्हणून बटन आहे, त्या बटनला क्लिक करा, डायरेक्ट माझा व्हॉट्सअप ओपन होईल. तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आमचे ऑफिस कर्मचारी तुम्हाला संपर्क करतील आणि पूर्ण बॅचेसबद्दल सविस्तर माहिती देतील. म्हणून म्हणतोय एक वेळ अवश्य भेट द्या. आणि तुमच्या आता बऱ्याच वेळेस बाहेरगावून येणारे विद्यार्थी असतात निलंग्यासारख्या ठिकाणी, जे की 5वी ते 12वीपर्यंत असतात, त्यांच्या जाण्या येण्यामध्ये क्लासेस करणं होत नाही. तर आमच्याकडे एक ऑनलाईनची उत्कृष्ट अशी एक सुविधा आहे. आम्ही या ठिकाणी जो क्लास घेतो तोच क्लास आम्ही तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं आमच्या ॲपद्वारे देतो. जरी तुम्हाला या ठिकाणी राहून क्लास करणं होत नसेल तर आमचा हाच क्लास तुम्ही घरी बसून ऑनलाईन पद्धतीने खूप चांगल्या पद्धतीने करू शकता. एकदा अवश्य तुम्ही आमचा डेमो बघा, खात्री करा आणि मगच प्रवेश निश्चित करा. ओके, धन्यवाद.